हॅलो एव्हरीवन, आज मी तुम्हाला दाखवणार आहे कडी वडे. तर हे वडे जे आहेत ते चना डाळीपासून बनलेले आहेत बघा. तर डाळ भिजत ठेवली, पाच ते सहा घंटे ठेवा. मी रात्रभर भिजवली आहे, रात्रभर ठेवली तरी चालेल, घाई असेल ते चार ते पाच घंटे. अजिबात पाणी टाकायचं नाही आणि वाटून घ्यायचे थोडंसं जाडसर. आणि कांदा जो आहे, कांद्याचं प्रमाण जास्त घ्या, आर निम्मा कांदा घेतला तरी चालेल किंवा थोडासा कमी घ्या. कोथिंबीर घेतली खूप सारी, त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि जी ती पेस्ट टाकली ते हिरवी मिरची, लसण, अद्रक, त्यानंतर कोथिंबीर त्याची आहे. आणि मी हाताला तेल लावून घेतले, कारण पीठ भिजवताना हाताला तिखट लागायला नको म्हणून तेल लावून घ्यायचे. ही टिप्स तुम्ही नेहमीसाठी लक्षात ठेवा. आता बघा वडे थोडेसे चापट असे करून घ्यायचेत आणि थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे सारण. आणि तेल एकदम गरम केलं आहे कडकडीत आणि मग त्याच्यामध्ये वडे सोडून घ्यायचेत, म्हणजे जास्त तेलकट नाही होत आणि गॅस अजिबात कमी नाही करायचा आहे. आणि हे जे वडे आहेत ते पूर्णाचे फेमस वडे आहेत, कडी वडे. तिथून जर आपण सिटीमध्ये तर असतंच गावामध्ये, पण स्टेशनवर गाडी थांबतेच, तिथं थांबलं की लगेच कडी वडे किंवा कडी समोसा पूर्णाचं फेमस आहे, खूपच छान लागतात, एकदम भन्नाट डिश आहे. तर नक्कीच तुम्ही करून बघा आणि पूर्णला गेला तर नक्कीच खाऊन बघा. आणि वडे कसे बनले ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर बघू शकताय तुम्ही एकदम छान असे वडे आपले रेडी झालेले आहेत. आणि कढी जी आहे ती मी ताकाची बनवलेली आहे, दह्याची किंवा ताकाची कशी पण बनवा. आणि तुम्हाला कढीची रेसिपी पाहिजे असेल तर माझ्या चॅनलवर आहे, तर तुम्ही सर्च करून बघू शकता. तर बघा एकदम छान असे वडे झालेत. त्याच्यावर आपण आता कढी टाकूया. थोडंसं भिजू दिलं की खूपच छान लागतात हे कढी आणि वडे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्कीच सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर बघा मी तुम्हाला खाऊन दाखवते. तर टेस्ट तर खरंच एकदम भन्नाट झाला आहे.